नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलकडनं दरवर्षी अनेक वेगवेगळ्या अभ्यासक्रमांसाठीची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स होतात, विद्यार्थी कॉलेजला रिपोर्टिंगसाठी जातात किंवा प्रवेश घेण्यासाठी जातात आणि त्यावेळी जे येतं कॉलेजकडनं बऱ्याच अंशी विद्यार्थी व पालकांना जो येतो वेगवेगळ्या फीस मागून त्रास दिला जातो. विशेष करून मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये MBBSच्या ॲडमिशनसाठी असेल किंवा BMSच्या ॲडमिशनसाठी असेल, हा त्रास फार मोठ्या स्वरूपात आहे. या संदर्भामध्ये आम्ही वारंवार आवाज उठवलेला होता. अगदी कोर्टामध्ये पण आम्ही लास्ट इयरला एक याचिकासुद्धा दाखल केलेली होती. कारण हे जे मोठे धनदांडगे कॉलेजवाले आहेत ते बऱ्याचदा मुजोरी करतात. आता काल परवाच एक पेरेंट्स आपल्या एका कॉलेजला सहज व्हिजिट करण्यासाठी गेले होते मॅनेजमेंटच्या ॲडमिशनसाठी आणि ते सांगत होते की तिथं त्यांनी बाउन्सर उभे केलेले होते. म्हणजे इतकी मोठी दादागिरी या कॉलेजवाल्यांची आहे आणि यांच्यावर कुणाचाही कंट्रोल नाही आहे. मोस्टली बरेचसे हे कॉलेजवाले शासनात, राज्य सरकारमध्ये जे वेगवेगळ्या खात्याचे मंत्री आहेत किंवा आमदार खासदार आहेत, अशाच लोकांचे हे कॉलेजेस आहेत. आणि मग अशा लोकांच्या विरोधात कोण आवाज उठवणार हा एक फार मोठा प्रश्न असतो. कारण प्रत्येकजण कुठेतरी काहीतरी नोकरी करतो, व्यवसाय करतो आणि मग आपण जर याच्या विरोधात बोललो तर आपल्याला त्रास होऊ शकतो, ही भावना प्रत्येकांना लक्षात येते. त्यामुळे कुणी याच्या विरोधात बोलत नाही. परंतु हे असं जरी असलं तरी शासनाची एक यंत्रणा असते, कुठेतरी या विद्यार्थी व पालकांना न्याय मिळावा म्हणून यासाठी जे तर काही नियम, काही अटी, काही मार्गदर्शन, काही जाचक निर्णय जे आहेत ते कॉलेजच्या संदर्भानं जे ते केले जात असतात टाईम टू टाईम. तर त्यासाठी जे तर प्रत्येक वर्षी कॉलेजचं इन्स्पेक्शन करून तिथं असलेल्या सोयीसुविधा, तिथे असलेल्या शिक्षकांचे, लेक्चरर्स लोकांचे पगार, इतर सगळ्या सोयीसुविधा, हॉस्टेल असेल किंवा अजून काही इतर ज्या ग्राउंडच्या संदर्भानं असेल, क्लबच्या संदर्भाने किंवा अकॅडमीच्या संदर्भाने जे काही वेगवेगळे ऑडिट्स होतात त्यानुसार प्रत्येक कॉलेजची एक फीस निर्धारित करण्याचं कार्य हे FRAला असतं. FRA म्हणजे फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटी, ज्याला आपण शुल्क नियामक प्राधिकरण असं म्हणू शकतो मराठीमध्ये. तर हे जे FRA आहे तर हे प्रत्येक कॉलेजचे फीस ठरवून देण्याचं काम किंवा ते अधिकार हे FRAला असतात. तर या FRAमध्ये जे त्या कॉलेजच्या संदर्भात जे इन्स्पेक्शन होईल त्यातून जी फीस डिसाईड होईल त्या फीसच्या व्यतिरिक्त वेगळी फीस चार्ज करायचे अधिकार कॉलेजला नाहीत. तरीही काही कॉलेजवाले मनमानी स्वरूपानं, अगदी असं एक महाराष्ट्रातलं कॉलेज आहे की जे पहिल्याच वर्षी हॉस्टेल, मेस, लॉन्ड्री डिपॉझिट, कॉलेजचं हॉस्टेलचं सेक्युरिटी डिपॉझिट, कॉलेजचं डिपॉझिट हे सगळं करत करत 8-9 लाख रुपयाची मागणी केली जाते. एक 2-3 कॉलेज आहेत.
तर यामुळे जे ते विद्यार्थी पालकांची प्रचंड हरासमेंट त्या ठिकाणी होत असते. म्हणजे एका बाजूला कॅटेगरीतनं ॲडमिशन मिळालं एखाद्या विद्यार्थ्याला तर 7 लाख फीस येतात, त्याला 70,000 भरावं लागतात, पण त्याला 3,80,000 हॉस्टेलची फीस, 1,20,000 मेसची फीस, 60,000 रुपये लॉन्ड्रीची फीस, 1 लाख रुपये हॉस्टेलचं डिपॉझिट, असे झाले हे जवळजवळ तुम्हाला 6,60,000 रुपये. या व्यतिरिक्त कॉलेजचं 1 लाख रुपये डिपॉझिट, काहीही फीस, जिथं जिम नाही आहे तर जिमची फीस, लायब्ररी प्रॉपर सुविधा नाही आहे लायब्ररीची फीस वेगळी, प्रतिवर्ष वेगवेगळ्या फीस, यामुळं पालक व विद्यार्थ्यांची दमछाक होत होती. तर या संदर्भामध्ये जे तर काल FRAकडून एक अतिशय व्यवस्थित पाऊल जे उचललं गेलेलं आहे, एक प्रॉपर पत्र त्यांनी या ठिकाणी ड्राफ्ट केलेलं आहे. ह्या पत्राला जर आपण बघितलं तर याच्यात मागच्या वर्षीचे जे काय बैठका झालेल्या आहेत त्याचं याच्यात गाईडलाईन आहे, म्हणजे त्याचा रेफरन्स घेऊन हे पत्र काढलेलं आहे. हे पत्र <clears throat> मागच्या वर्षीसुद्धा FRAने एक पत्र काढलेलं होतं, त्याचाही आपण व्हिडिओ केलेला आहे. मागच्या वर्षी ज्या ठिकाणी 3 टाईम फीस मागायला पाहिजे BMS कॉलेजच्या संदर्भाने विशेष करून, त्या ठिकाणी 5 पट कॉलेजनी फीसची मागणी चालू केली होती. आजही औरंगाबाद शहरातसुद्धा काही कॉलेज आहे आणि बरेचसे वेगवेगळ्या ठिकाणी कॉलेज आहे की जे 5 पट फीसची मागणी करतात BMSचे कॉलेज, हालाकी त्यांना अधिकार नसताना 3 पट ते फीस मागू शकतात, जे की जे अप्पर लिमिट आहे जे शासनानं ठरवून दिली, FRAने ठरवून दिलेली, पण तरीही दादागिरी करून पालकाच्या अज्ञानाचा फायदा घेऊन तिप्पट फीसच्या ऐवजी 5 पट फीस मागितली जाते आणि बरेचसे पालक ही फीस देतात. म्हणजे गरज नसताना 10 लाख 12 लाख रुपये शिल्लक दिले जातात, परत 5 लाख हॉस्टेलला दिले जातात. म्हणजे BMSला 35 लाख खर्च करून पुन्हा 5 लाख हॉस्टेल मेसचे 40 लाख रुपये BMSला घालवतात. तर याच्यामुळं जे ते हे काही पालकाच्या अज्ञानामुळं पण बऱ्याचशा कॉलेजचं त्या ठिकाणी फावतं. पण अशा कॉलेजला जर आपण काही बोलायला गेलो, मागच्या वर्षी मी जेव्हा व्हिडिओ केलेला खूप वादंग झालेले होते, खूप कॉलेजचे मला फोन आले, सर तुमचं काय म्हणणं आहे मागं सांगा, पण तुम्ही असे काही व्हिडिओ करू नका, आम्हाला त्याच्यामुळे त्रास होतो किंवा आम्हाला पैसे मिळत नाहीत किंवा पैसे घ्यायला अडचणी येतात. तर असं नाही, हे खूप मोठ्या स्वरूपामध्ये जागा असतात. आज 5, 5.5 लाख 6 लाख प्रतिवर्ष फीस नियमात जरी घेतली तरी कॉलेजला 3 टाईमप्रमाणे BMSसाठी मिळते, तरीही 27 लाख रुपये होतात, तरी यांना 35 लाख पाहिजे. तर हे थोडंसं कुठेतरी थांबावं म्हणून जे तर शासन स्तरावर याची कुठेतरी मागच्या वर्षी खूप मोठ्या स्वरूपात याचे मेल गेलेले होते आणि फायनली जे तर काल 7 ऑगस्ट रोजी म्हणजे 4-5 दिवसापूर्वी जे ते एक पत्र जे ते FRAकडनं आलेलं आहे. नेमकं ते पत्र काय आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. जसं मी सुरुवातीलाच उल्लेख केला, महाराष्ट्र राज्याचं वैद्यकीय उच्च शिक्षण व तंत्र शिक्षण म्हणजे मेडिकल आणि इंजिनिअरिंग, लॉ, ॲग्री या सगळ्या कोर्सेसच्या संदर्भानं किंवा जे जे FRAच्या अंडर येतात त्या संदर्भानं जे सेक्युरिटी डिपॉझिट म्हणून जे अमाऊंट घेतली जाते किंवा क्वेश्चन मनी म्हणून जे अमाऊंट घेतली जाते त्याची कमाल मर्यादा जी आहे ते शासनानं ठरवून दिलेली आहे.
त्यानंतर ही जी अमाऊंट घेतली जाणार आहे ही रिफंडेबल अमाऊंट असणार आहे. ही अमाऊंट प्रत्येक वर्षी चार्ज न करता फक्त पहिल्या वर्षी घेण्यासाठी परमिशन आहे. After completion of course refund देण्याच्या संदर्भाने सुद्धा या गाईडलाईन याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे की या ठिकाणी हे जे पत्र आहे या पत्रामध्ये क्लिअरली दिलेलं आहे, जर कोणतंही कॉलेज विद्यार्थी व पालकांना अरेरावी करत असेल, जास्त फीची डिमांड करत असेल तर त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला रीतसर कंप्लेंट करता येईल अशी सुद्धा सूचना त्या ठिकाणी दिलेली आहे. आता काल परवा नर्सिंगचा रिझल्ट लागला, आपल्याकडे बरेचसे नर्सिंगचे ॲडमिशन होते, सुदैवानं सगळे मुलं पहिल्याच राऊंडमध्ये त्यांना ॲडमिशन मिळाले. आता का शहरातलं कॉलेज आहे संभाजीनगर शहरातलं, 30,000 रुपये म्हणजे 20,000 रुपये युनिफॉर्मचे त्याचे वेगळे, नाही 10,000 रुपये युनिफॉर्मसाठी आणि 20,000 रुपये वेगवेगळ्या कारणाखाली मागतात, नॉन रिफंडेबल. आणि परत हे पण मिसगाईड केलं जातं की तुम्हाला बेटरमेंट करता येणार नाही, बेटरमेंट केलं तर पुढचं तुमचं हे कॉलेज निघून जाईल, मग ती सीट आम्ही दुसऱ्याला देऊ. म्हणजे बऱ्याचदा पालकाला जर ज्ञान नसेल तर तो घाबरून तिथे ॲडमिशन घेऊन टाकेल. मुळामध्ये जेव्हा तुम्ही रिपोर्टिंग करताय, रितसर फीस भरून ॲडमिशन घेताय, डॉक्युमेंट देताय, पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही जेव्हा चॉईस फिलिंग करताय, जर तुमचं कॉलेज बदललं तरच हे कॉलेज निघून जातं. तुम्ही जे चॉईसेस भरले त्याच्यात जर तुम्हाला कॉलेज नाही मिळालं तर जिथे तुम्ही रिपोर्टिंग केलेलं आहे हे कॉलेज तुमच्या हातात असतं. इतका साधा विषय आहे, परंतु कॉलेजवाले विद्यार्थी व पालकांना अक्षरशः घाबरवून सोडतात आणि पालक घाबरून पटकन ते पैसे भरून ॲडमिशन घेतो. म्हणजे काय की एक्स्ट्राचे 20-25 हजार रुपये घेण्यासाठी पालकांना दोन्ही बाजूनं कोंडीत पकडलं जातं. एकतर ॲडमिशन उडून जाईल किंवा ॲडमिशन तुमचं नंतर कॅन्सल होऊन जाईल, ही एक भीती दाखवली जाते आणि या भीतीपोटी मग पालक फीस भरून ॲडमिशन घेऊन टाकतात. सो हे जे प्रकार आहे हे कुठेतरी थांबावेत यासाठी जे तर FRAकडनं हे अतिशय स्तुत्य पाऊल उचललं गेलेलं आहे. तर ही जी नोटीस आहे ही माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. या नोटीसमध्ये ऑलरेडी FRAचा ईमेल ID आहे आणि FRAचा वेबसाईटसुद्धा आहे. सोबतच त्या ठिकाणी तुम्हाला एक लँडलाईन आणि एक मोबाईल नंबरसुद्धा आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण या संदर्भाने व्हिडिओ केलेला होता, खूप लोकांनी तो ॲप्रिशिएट केला, तो पाहिला आणि खूप लोकांनी FRAला फोन करून कंप्लेंट करून बऱ्याचशा कॉलेजेसची जी काय मुजोरी आहे ती मोडीत काढल्या गेलेली होती. बऱ्याचशा पालकांनी जे तर अशा पद्धतीचे मेल CET सेलला केलेले होते, ज्यामुळं कॉलेजला त्या विद्यार्थी व पालकांना परत बोलून नियमाप्रमाणे 3 टाईम फीस घेऊन ॲडमिशन त्यांनी दिलं. आणि तो जो मेल केलेला आहे तो गैरसमजुतीतून केला होता, आमची मिसअंडरस्टँडिंग झाली, असा परत एक मेल FRA करा अशी विनंती पालकांना करायची वेळ त्या कॉलेजवर आली होती. सो विद्यार्थी व पालकांसाठी भरपूर अधिकार FRAकडनं आहे. तुमची जिथेही कुठं लूट होत असेल, तुमच्याकडून अनावश्यक डिपॉझिट मागितलं जात असेल, हॉस्टेलच्या नावाखाली असेल, कॉलेज डिपॉझिटच्या नावाखाली असेल, लायब्ररी डिपॉझिटच्या नावाखाली असेल, तर ह्या संदर्भानं तुम्हाला त्या ठिकाणी दाद मागता येते. कुठेही काही जायचं नसतं. प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, आयफोन आहे. तुम्ही बसल्या बसल्या मेल करून जे तर त्या संबंधित कॉलेजच्या संदर्भानं त्या ठिकाणी कंप्लेंट करू शकता. बऱ्याचदा कंप्लेंट करत असताना काहीतरी पुरावे लागत असतात, परंतु पुरावे आपल्याकडे नसतात, कारण ते काय ओरली फीस मागतात आणि बऱ्याचदा कॅश स्वरूपात फीसची डिमांड केली जाते. तर त्यामुळं जे तर तुम्हाला जर अशी कोणी फीसची डिमांड केली तर तुम्ही त्यांना चेक द्या, तो चेक पास होऊ द्या आणि मग तुम्ही कंप्लेंट करा. कॉलेज तुम्हाला घरी आणून पैसे देईल. अजून एक महत्त्वाचं, बऱ्याचदा काही कॉलेजमध्ये त्या संबंधित सुविधा नसतात, परंतु त्याच्या नावाखाली खूप साऱ्या फीसची डिमांड केली जाते. आता नगरमधलं एक कॉलेज होतं, लास्ट इयरला त्यांच्या वेबसाईटवरच त्यांनी फीस दिलेली होती. जिम फीस 20,000, जिमचं जे सुद्धा नव्हतं तिथं, किंवा लायब्ररी फीसच्या नावाखाली डिपॉझिट 50,000, 25,000 किंवा असे खूप सारे वेगवेगळे फीस. तर जेव्हा त्यांची पण अशी कंप्लेंट केली गेली होती तर तेव्हा त्यांनी ते PDF जे होतं त्यांच्या वेबसाईटवर ते काढलं आणि फक्त रेग्युलर जी फीस असते तेवढंच त्यांनी त्या ठिकाणी ठेवलं. परंतु ज्या पालकांनी ती कंप्लेंट केलेली होती त्यांनी ते प्रिंट केलेलं होतं, त्यांच्याकडे ते सगळे डिटेल होतं, ते त्यांनी FRAला मेल पण केलेलं. कॉलेज डिनाय करू लागलं, हे आमचं नाही आहे, कोण बनवणार आहे, कुणाला टाईम आहे. म्हणजे जेव्हा प्रसंग वाटायला येतो मग तेव्हा कॉलेज म्हणते आमचं नाही आहे, आमच्या याच्याशी काही संबंध नाही आहे. तर थोडक्यात काय आहे, तर विद्यार्थी व पालकांना भरपूर अधिकार आहेत, फक्त आपण त्या अधिकाराचा वापर योग्य पद्धतीने करा. 90% कॉलेज अगदी नियमात काम करतात, दिलेली शासनाने ठरवून दिलेली फीज घेतात, शासन नियमाप्रमाणे डिपॉझिट घेतात, ह्या सगळ्या गोष्टी नियमाप्रमाणे करतात. त्यामुळं सगळ्यांना मला दोष द्यायचा नाही. जे 5-10% कॉलेजवाले आहेत जे फार त्रास देतात पालकांना, त्यांच्या संदर्भाने ही नोटीस अतिशय महत्त्वाची आहे. त्याशिवाय अजून एक महत्त्वाचा विषय आहे, याच्यामध्ये या नोटीसमध्ये हॉस्टेल फॅसिलिटी घेणं हे अगदी वैकल्पिक आहे, म्हणजे कंपल्सरी नाही आहे, अशा पद्धतीचं सूचना जी आहे ते या नोटीसमध्ये दिलेली आहे. बरेचसे कॉलेजवाले जे आहेत तर हॉस्टेलच्या नावाखाली विद्यार्थ्यांची प्रचंड लूट करतात. म्हणजे 1 लाख रुपये हॉस्टेल फीस आणि 1 लाख रुपये मेसची फीस, म्हणजे काय काजू बदाम खाऊ घालणार आहे का? म्हणजे 2-2 लाख रुपये, 2.5-2.5 लाख रुपये, विशेष करून MBBSचे कॉलेज की जिथं मुलांना हॉस्टेल कंपल्सरी केलं जातं तिथं त्यांना प्रचंड फीस मागितली जाते आणि त्यामुळं जे ते पालकांना खूप बर्डन येतं. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या संदर्भात आणि काही BMSचे कॉलेजेस सुविधा काही नसतात, परंतु कंपल्सरी हॉस्टेल घ्यावंच लागेल. त्या गावातला जरी विद्यार्थी असला तरी त्याला हॉस्टेल कंपल्सरी करतात. नाईलाजानं पालक म्हणतात बाबा किमान हॉस्टेलची घ्या, हॉस्टेलची फीस घ्या, मेसची फीस कमी करून द्या, विद्यार्थी घरून येणं जाणं करेल, अशी परिस्थिती पालकांवर येते. सो या नोटीसनुसार दिलेल्या गाईडलाईनमध्ये कोणतंही कॉलेज तुम्हाला हॉस्टेल कंपल्सरी करू शकत नाही, मेस कंपल्सरी करू शकत नाही. तो तुमचा तुम्हाला ते ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्हाला जर कॉलेज शहरापासून फार लांब आहे तर तुम्ही नक्की या, किंवा कॉलेजमध्ये असलेल्या हॉस्टेलमध्ये शैक्षणिक राहण्याच्या संदर्भाने किंवा मेसच्या संदर्भाने चांगल्या सुविधा आहेत, नक्की घ्या. बरेचसे MBBSच्या कॉलेजेसच्या सुविधा अतिशय चांगल्या आहेत, परंतु तिथलं फी स्ट्रक्चर बऱ्यापैकी हायर साईडला असतं. म्हणजे एका बाजूला जर एखाद्या कॉलेजची फीस 10 लाख रुपये असेल तर ती एखाद्या कॅटेगरीत 10% फीसप्रमाणे 1 लाख रुपये येते, पण हॉस्टेलची फीस 2 लाख रुपये असते हॉस्टेल मेसची. म्हणजे 1 लाख कॉलेजची फीस आणि 2 लाख हॉस्टेल मेसची फीस, तर मग 3 लाख झालं, तर ते पालकाला बर्डन होतं आणि मग अशा वेळेस जे ते पालकांची खूप हरासमेंट होते. परंतु आता सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नाहीत, तरीही शासन जे आहे तर जेवढं चांगले पावलं उचलल्या गेले पाहिजे तेवढे सगळे शासनाच्या वतीनं, FRAच्या वतीनं उचलल्या जात आहेत. मी खरं म्हणजे आता इतक्या वर्षापासून ॲडमिशन प्रोसेसमध्ये आहे. मागच्या वर्षीसुद्धा एक अतिशय महत्त्वाचं पत्र FRAनं रिलीज झालेलं आणि आज हे नवीन पत्र जे की विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी आहे असं मला प्रामाणिकपणे सांगता येतं, कारण मी सगळ्या या प्रक्रियेतून गेलेलो आहे. आणि लास्ट इयरला अगदी कोर्टात जाऊन काही गोष्टी कराव्या लागलेल्या होत्या, कारण त्या ठिकाणी 5 टाईम फीसची मागणी होत होती. तर हे पत्र अगदी सुरुवातीला आल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी येणाऱ्या काळामध्ये सुखद होतील, सोप्या होतील अशी एक अपेक्षा मला या ठिकाणी आहे. तर ही जी नोटीस असणार आहे ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असेल, लिंक असेल तुम्हाला, त्या लिंकहून तुम्ही डाउनलोड करा. सोबतच FRAचा ईमेल ID आणि तिथले मोबाईल नंबर ते सुद्धा तुम्हाला या नोटीसवर आहे. हवं तर मी ते तुम्हाला त्या ठिकाणी टाईप बी करून ठेवतो, तुम्ही त्या ठिकाणाहून त्याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा आणि जर कधी भविष्यात तुम्हाला अडचण आली, गरज पडली तर तुम्ही याचा नक्की वापर करा. सो एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती होती जे की FRAच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी हे पत्र आलेलं होतं, ते तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलं. महाराष्ट्रात कुठल्याही कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल, विशेष करून medical, engineering, nursing, even though pharmacy, agri अशा सगळ्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.